नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहून झाल्यानंतर येत्या 10 दिवसातील हवामान अंदाज पाहूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकल्यामुळे पावसाचा जे गडगडाटी पाऊस आहे, विजेच्या कडकडाटाचा पाऊस आहे, तो उत्तर भागातूनच आहे, म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशीच आहे आणि महाराष्ट्राचा बाष्प तिकडे गेलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातसुद्धा पावसाची शक्यता कमी आता सध्या झालेली आहे. तरी पण इकडे सोलापूर साईडला, जळगाव आणि नागपूर साईडला, अकोला साईडला थोडासा पावसाचे ढग दिसतात. जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर चांगला बऱ्यापैकी चांगले ढग आहेत आणि अकोला, अमरावती या भागातून हलक्याशी पावसाचे ढग दिसतात. उद्याच्या भागात बघायला तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर परिसरात चांगला पाऊस दिसतोय. गडगडाटी साधारणतः पाऊस असेल असं वाटतं. आणि इकडे सुरत, नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही भाग, वलसाड हलक्याशा पावसाची सरी येतील. हलक्याशा तर थोड्या भारी पावसाची सरी येतील असं उद्याच्या भागात दिसत आहे. इकडे पालघर, मुंबईला थोड्याशा, पुणे साईडला काहीसं इगतपुरी वगैरे या भागातून सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे हलक्याशा काहीसा मध्यम सरी येतील असं वाटतं. बाकी सर्व भागात स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता वाटते. पुण्याचा पश्चिम भाग, साताराचा पश्चिम भाग, घाट परिसर, रत्नागिरी परिसरात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, अकोला, विजयपूर, सोलापूर, कलबुर्गी, लातूर ह्या भागातून स्थानिक वातावरण झालं तर पावसाची शक्यता आहे. आता 10 ते 20 ह्या तारखेपर्यंतचा हवामान अंदाज एक साधारण JFS model ह्या मॉडेलनुसार आणि दुसरे एक मॉडेल आहे ECMWF ह्या मॉडेलनुसार 10 दिवसाचा अंदाज पाहूया. उद्याच्या भागात हे सांगते महाराष्ट्रामध्ये कोणतीच पावसाची शक्यता नाही. उत्तर भागातून जिथं कमी दाब क्षेत्रात सरकलेला आहे त्या भागातून हलका मध्यम काहीसा जोरदार मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे भारतामध्ये. आणि परवादीच्या भागात म्हणजे साधारण 11-12 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात कडक ऊन दिसतंय आणि पावसाची शक्यता कमीच आहे. हलकीशी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर पावसाची शक्यता महाराष्ट्रात आहे आणि उत्तर भागातून पावसाची शक्यता चांगली आहे. 13-14 तारखेला पाहायला गेलं तर महाराष्ट्र संपूर्ण भागात कडाक्याचे ऊन दाखवत आहे. काही ठिकाणी स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. 14 तारखेच्या सुमारास सुद्धा तीच परिस्थिती आहे. दक्षिण भागातून पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. उत्तर भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे तशी आहे. 15 तारखेच्या आसपाससुद्धा पावसाची शक्यता थोडीशी कमी आहे, पण पूर्व भागातून महाराष्ट्राच्या थोडं थोडं स्थानिक वातावरण निर्माण होताना दिसते आणि उत्तर भागातून पावसाची शक्यता आहेच आणि इकडं पूर्व भारतामध्ये पावसाची शक्यता आहे. ह्या मॉडेलनुसार सुद्धा उत्तर भागातून पावसाची शक्यता भरपूर आहे भारताच्या आणि दक्षिण भागातून आहे, पण महाराष्ट्राच्या उर्वरित भागात बघायला गेलं तर हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे.
16 तारखेनंतर पाहायला गेलं, 16 तारखेला दक्षिण भागातूनच मग कर्नाटक भागातून किंवा दक्षिण भारतातून तसेच पूर्व भारतातून आणि उत्तर भारतातून पावसाची शक्यता जास्त आहे. महाराष्ट्रात पावसाची शक्यता क्वचित ठिकाणी जाणवते. 17 तारखेला पाहायला गेलं तर 17 तारखेला सुद्धा कडक ऊन जाणवायला लागले, उष्णता वाढणार आहे, पावसाची शक्यता कमीच आहे. का तर पाऊस संपूर्ण हिमालयाच्या पायथ्याशी गेलेला दिसतोय. 18 तारखेला थोडेसे तर कर्नाटकच्या साईडून पावसाचे ढग दिसतात, उष्णता भरपूर वाढलेली आहे आणि उत्तर महाराष्ट्रातून उत्तर थोडेसे उष्णता आहेच, पण 19 तारखेला थोडासा बदल झालेला दिसून येतो आहे. आणि 19 तारखेला महाराष्ट्राच्या कर्नाटकाच्या भागातून पावसाची शक्यता वाढलेली आहे आणि इकडे विदर्भ साईडला सुद्धा पावसाची शक्यता काहीशी वाढलेली आहे आणि बरेच भागातून पावसाची शक्यता वाढताना दिसते. एक 19-20 या तारखेपर्यंत महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची स्थानिक वातावरण बनवून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता जास्त बनत चाललेली आहे असं दिसतं. पण ह्या दुसऱ्या मॉडेलनुसार असं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता हलक्या मध्यमच वाटते. विदर्भ साईडला थोडीशी पावसाची शक्यता वाटायला लागल्या, कोकणपट्टीत पावसाची शक्यता थोडीशी वाढते आणि इकडे उत्तर भारतामध्ये पावसाची अतितीव्र पाऊस आहे, दक्षिण भारतामध्ये पण आहे भागातून सुद्धा पावसाची शक्यता वाढलेली आहे. व्हिडिओला लाईक करत चला आणि रोजचे अपडेट पाहत चला. जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मला सपोर्ट करत चला. धन्यवाद.